नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 242व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 26 जानेवारी 2025 लोकसत्ताक दिन आहे आपला. या लोकसत्ताक दिनाच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. पुन्हा एकदा आज जुनी गझल फार या ठिकाणी घेऊन येतोय. गझलेचं नाव आहे ख्यातनाम. ही माझी गझल 32-33 वर्षापूर्वी 29 नोव्हेंबर 1992च्या सकाळच्या रविवार पुरवणीमध्ये, सप्तरंग पुरवणीमध्ये आलेली होती. गझलेचं नाव आहे ख्यातनाम. वाहून रक्त गेले तो फक्त घाम नाही, वाहून रक्त गेले तो फक्त घाम नाही, शिलकीत मात्र माझ्या फुटका छदाम नाही. वाहून रक्त गेले तो फक्त घाम नाही, शिलकीत मात्र माझ्या फुटका छदाम नाही. घोडा खुशाल उधळे चौखूर दांभिकांचा, घोडा खुशाल उधळे चौखूर दांभिकांचा, हातात कोण त्याका त्याचा लगाम नाही. घोडा खुशाल उधळे चौखूर दांभिकांचा, हातात कोण त्याका त्याचा लगाम नाही. शोधात भाकरीच्या सारी हयात गेली, शोधात भाकरीच्या सारी हयात गेली, पण पोट जाळणारे कोठेच काम नाही. शोधात भाकरीच्या सारी हयात गेली, पण पोट जाळणारे कोठेच काम नाही. ही थोरवी तयांची गाता फुका कशाला, ही थोरवी तयांची गाता फुका कशाला, निर्जीव पादुकाया यांच्यात राम नाही. ही थोरवी तयांची गाता फुका कशाला, निर्जीव पादुकाया यांच्यात राम नाही. करणार कोण सांगा अपराध माफ माझा, करणार कोण सांगा अपराध माफ माझा, तितका अजून येथे मी ख्यातनाम नाही. करणार कोण सांगा अपराध माफ माझा, तितका अजून येथे मी ख्यातनाम नाही. वाहून रक्त गेले तो फक्त घाम नाही, शिलकीत मात्र माझ्या फुटका छदाम नाही, शिलकीत फक्त माझ्या फुटका छदाम नाही. धन्यवाद.